हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. स्वामी भक्त हो, दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आणि स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त एकवीस दिवसांपर्यंत तुम्ही ही फक्त पाच मिनिटाची सेवा करू शकता किंवा संकल्पयुक्त एकवीस दिवसांसाठी करायची नसेल तर अगदी दररोज फक्त आपली जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवा आणि महाराजांना शरण जा आणि ही काही सेवा आहे ती सेवा करा. सगळ्यांनी स्वतःसाठी किंवा घरच्यांसाठी, घरच्या मंडळींसाठी ही सेवा करू शकता. जे आपण बोलतो ना की गुरु पाठबळ मला हवं आहे, गुरु पाठबळ मजबूत होण्यासाठी काय करावं, तर ही सेवा तुम्ही केलात तर नक्कीच गुरु पाठबळ तुम्हाला मिळेल. तर धनप्राप्तीसाठी, आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी काय सेवा करावी, तर त्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. कशा पद्धतीने सेवा करायची, कधी करायची, त्याचे नियम काय आहेत, सेवा करण्याची पद्धती काय आहेत, कशासाठी आपण ही सेवा करू शकतो, अगदी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर श्री स्वामी समर्थ महाराजांना शरण गेल्यावर आपल्याला बळ मिळतं. आपल्या जीवनात घडणाऱ्या नकारात्मक गोष्टीतून आपल्या मनात सकारात्मकतेची एक आस जगवायला, सगळे मार्ग बंद झाल्यावर आपल्याला मार्ग दाखवायला, आपल्या मनाच्या विवंचनेतून बाहेर काढायला, सर्व काही संपलं असतानाच सर्व काही परत मिळवून देण्यासाठी आपल्याला गरज आहे गुरूंच्या पाठबळाची, गुरूंच्या आशीर्वादाची. जर आपल्या गुरूंचा हात आपल्या पाठीशी असेल तर सगळ्या गोष्टी अगदी सोप्या होतील. गुरुचरित्र ग्रंथ म्हणजे आपल्यावर श्री गुरूंचा प्रत्यक्ष हातच होय. मग आपल्या जीवनात कितीही दुःख, कितीही संकटे, मनात अस्वस्थता असेल, आपल्याला मार्ग सापडत नसेल तर नक्कीच अशा वेळीस श्री गुरुमूर्ती आपल्याला मार्ग दाखवतील. एवढी शक्ती या गुरुचरित्र ग्रंथामध्ये आहे. आपल्या आयुष्यातील कोणत्याही कितीही मोठ्या संकटासाठी, त्या संकटातून बाहेर निघण्यासाठी ही सेवा तुम्ही करू शकता. व्यवसाय, तुमचा कोणता व्यवसाय आहे, व्यवसायामध्ये नुकसान आहे, कर्जबाजारी आहात तर त्यासाठी सुद्धा ही तुम्ही सेवा करू शकता.
आता हा अध्याय म्हणजे गुरुचरित्रातील अठरावा अध्याय. गुरुचरित्र वाचण्याचे फायदे आपण सर्वच जण जाणतो, पण अठरावा अध्याय जो आहे त्याची महती अतिशय प्रभावशाली आहे. अनेक लोक अनेक कारणासाठी गुरुचरित्राचे पारायण करतात किंवा नित्य गुरुचरित्राचे वाचन करतात. गुरुचरित्र अठरावा अध्याय वाचण्याचे जे फायदे आहेत याचा तुम्ही विचारही करू शकत नाही, कारण विशिष्ट गोष्टींसाठी, विशिष्ट कार्यासाठी नेमका कोणता उपाय करावा, काय साधना करावी हे आपल्याला बऱ्याच वेळेला कळत नाही. गुरुचरित्र हे अत्यंत प्रभावी आणि प्रभाव दाखवणारे दिव्य असा पवित्र ग्रंथ आहे. त्याचा प्रत्यक्ष अनुभव तुम्ही स्वतः घेऊ शकता. मनोभावे आपण गुरुचरित्रातील अठरावा अध्यायाचे नित्य पठण केल्याने त्याचे फळ मिळतेच, पण हे नियम आपल्याला सवय लावतात आणि मनाला लागलेली एकदा सवय ध्यास निर्माण करतो. ब्रह्ममुहूर्ताच्या नंतर म्हणजेच अगदी पाचच्या सुमारास किंवा तुम्ही सात वाजेपर्यंत, आठ वाजेपर्यंत या सात्विक वेळेपर्यंत स्नान वगैरे आटपून पूजा करून हा अठरावा अध्याय तुम्ही वाचायचा आहे. हे वाचण्या अगोदर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमची कोणती इच्छा असेल, कोणती मनोकामना आहे, काही अडचण आहे तर ती महाराजांना सांगायची आहे आणि मग या अध्यायाचं पठण करायचं आहे. अध्याय पठण करण्यासाठी अगदी पाच ते सात मिनिटं पुरेसे आहेत. गुरुचरित्र हा ग्रंथ घेऊन याचं पठण करायचं नाहीये. अठरावा अध्यायाचं छोटंसं पुस्तक, छोटीशी प्रत पंधरा ते वीस रुपयाला मिळून जाईल, ग्रंथ भंडारमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आता हे वाचण्या अगोदर दिवाबत्ती, अगरबत्ती, धूप दीप ओवाळून घ्या, आसन घ्यायचं आहे आणि मग अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. यासाठी कोणतीही पूजा मांडणी करण्याची गरज नाही. आणि जर एकवीस दिवसांसाठी संकल्पयुक्त तुम्ही सेवा करत असाल तर ज्या दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी सुरुवातीला संकल्प करायचा आणि मग दररोज ही सेवा करायची आहे. तुम्हाला नॉनव्हेज वगैरे खाऊन या अध्यायाचं पठण करायचं नाहीये. महाराजांवर विश्वास ठेवून ही सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्हाला सकाळी वेळ नाहीये, म्हणजे तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती वेळ नाहीये, तर तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार संध्याकाळीसुद्धा पठण करू शकता. पठण करून झाल्यानंतर श्री गुरूंना नमन करून आपण बसलो आहोत त्या आसनाला सुद्धा नमस्कार करून उठायचा आहे. ही वाचण्याची साधी आणि सोपी पद्धत आहे.
ही सेवा प्रगट दिनापर्यंत किंवा आयुष्यामध्ये कायम जरी तुम्ही चालू ठेवली तरीही चालेल. यासाठी कोणतेही नियम नाही, पण आपला जो मोठा ग्रंथ आहे त्याची हेळसांड करू नका. त्याला आपण रोजरोज स्पर्श करू शकत नाही. तुमच्याकडे छोटंसं पुस्तक नाही आहे तर दोन तीन दिवस तुम्ही मोठा ग्रंथ तुम्ही घेतला तरीही चालेल, पण दोन तीन दिवसानंतर तुम्ही छोटंसं पुस्तक घेऊन या, कारण त्याचं पावित्र्य राखणं गरजेचं आहे. जर तुम्हाला पिरियड किंवा सुतक लागलं तर तुम्ही त्यावेळी इतर मंडळींकडून पठण करून घेऊ शकता. आता तुम्ही ते झाल्यानंतर तुम्हाला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता तुम्हाला शक्य असेल तर सकाळी जेव्हा आपण दिवाबत्ती करतो त्यावेळी म्हणजे पूजा करतो त्यावेळी तुम्ही महाराजांना अभिषेक करू शकता. तुम्हाला त्यांना आवडणारी चाफ्याची फुले अर्पण करू शकता, छान अशी पूजा करू शकता, आरती करू शकता. तुमच्याकडे जो काही गोडाचा नैवेद्य आहे तो गोडाचा नैवेद्य दाखवू शकता. जर अशा पद्धतीने तुम्हाला करायची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता, कारण आपण जेवढं करू तेवढं कमीच आहे. म्हणून जेवढं शक्य असेल तेवढं जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. याचे खूप अगदी चांगले अनुभव आपल्याला आयुष्यामध्ये पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.